भावांनो नमस्कार बरं का, गुड मॉर्निंग भावांनो. भावांनो, आज मी आलेलो आहे शेतामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला आपली विहीर दाखवतो बरं का भावांनो. मध्ये तर तुम्हाला मी विहिरीचं काम चालू होतं, कुठवर आले, कशा प्रकारची विहीर, किती खोल झाली, काय झाली, ही सगळ्या प्रकारचे व्हिडिओ भावांनो तुम्हाला मी दाखवलेच होते. परंतु आज हा व्हिडिओ दाखवणार आहे की हिरीत आपलं पाणी आलेलं आहे. तर पाणी तर मित्रांनो लागलंच होतं आपल्याला तसं, म्हणजे अजून आपली विहीर चालू होती त्यावेळेस थोडं पावसाळ्याचे दिवस होते, पण पाऊस नव्हता. पण पुण्याच्या बारीनं काय झालं की विहीर पाडल्यानंतर मात्र भरपूर असा पाऊस झाला की पाऊस तरी यंदा खूपच झाला आपल्या शेताकडं. सध्या रानासनी सगळ्या असं चिवडी लागलेली आहेत भावांनो. फुल म्हणजे फुलच पाऊस झाला, सगळ्या आजूबाजूला सगळे शेतासनी पाणीच पाणी झालेलं आहे. तर मित्रांनो, हे बघा, ही मागं दिसते ती आपली विहीर. आपण जी घेतलेली विहीर जवळजवळ 52 फूट खोल गेलेली आहे. आणि घेरा पण बघा तुम्हाला दिसतोय मित्रांनो, जवळजवळ 30 ते 35 फुटाचा असा घेरा आहे. आता आपल्याला मित्रांनो ह्याच्यात रिंग पण टाकायची आहे बरं का. रिंग पावसामुळं आपण थांबलो आहे. एकदा रिंग टाकली ना म्हणजे कसं आहे, कडचं आता हे थोडं थोडं पडलेलं आता तुम्हाला इथं दिसतंय थोडं डासळे पावसामुळे हे झाले बरं का. का तर थोडं वल्लं होऊन का नाही ती थोडं आतमध्ये पडले डासळे. तर भावानो, आनंदाची गोष्ट म्हणजे आपली विहीर, जसं आपण म्हणजे एखाद्या कामाला सुरुवात केली, प्रयत्न केलं, हाती आपण काम घेतलं आणि त्यात आपलं थोडक्यात काय मित्रांनो की यश आलं. तर भावानो, कसं वाटलं बघा हे पाणी, एकदम असं शुद्ध नारळातल्या पाण्यासारखं, असं गटगट गटगट नारळातलं पाणी कसं प्यावं तसं पाणी पिण्यासारखं आहे बरं का. एक नंबर पाणी आहे. अजून आपल्याला ह्याची जरा थोडी पूजा वगैरे करायची बाकी आहे, त्यामुळे आपण अजून काही त्यातलं पाण्याचं हे केलं नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही जी आपली विहीर आहे, विहिरीचं काम झालेलं आहे कम्प्लिटली आणि पाणी देखील लागलेलं आहे. फुल पाण्याने विहीर भरलेली आहे. आणि अजून बघा इथं आता हे आपल्याला मागं ढिगार दिसतात ना मित्रांनो, हे ढिगार देखील उचलायचे आहेत बरं का आपल्याला. परंतु काय झालं की पावसामुळं की सध्या <clears throat> ही जी चिखल रानात आहे ना, हे रानामध्ये सध्या चिखल आहे भावांनो. या चिखलात कसं गाड्या वगैरे कुठल्या येत नसल्यामुळं आपल्याला ना ते काहीच करता येई नाही. तेवढं जर आता एवढा एक महिनाभर दिवाळी झाली ना, पाऊस पूर्ण कमी होते, मग ते उचलून आपल्याला नेऊन टाकायचं आहे दुसरीकडे. तर अजून बी हो का इथं मशीन इथंच आपली. तर <clears throat> हे जे मशनीचे जे मालक आहेत ते मालकांचा पण एवढा भरोसा की म्हणले साहेब, म्हणले आमची मशीन तुमच्या शेतातच राहू द्या, आता मी कुठे नेत बसू, ज्या ठिकाणी मला कामं येतील त्या ठिकाणी आमची मशीन आम्ही घेऊन जातो. तर एवढं प्रेम आणि एवढा जिव्हाळा मित्रांनो हे आपल्या शेतकऱ्यामध्ये असतो बरं का. खरंच शेतकरी खूप मोठ्या मनात असतो. तर भावांनो, आता आपल्याला काय सांगायचं आहे की ही जी आपली विहीर आहे ती जवळजवळ आपल्याला इथंही आपलं क्षेत्र आहे एवढं.
हे दिसतंय का आता इथं गवत वगैरे काढलं, इथं आपल्या उडीद होता आणि ते मागं दिसते ती तुरे येत्या. म्हणजे जवळजवळ 2-2.5 एकर ही आपली जमीन आहे. 2.5 एकर आपल्या जमीन आहे. 2.5 एकर जमिनीसाठी आपल्याला पाणीच नव्हतं, कसलंच पाणी नव्हतं. इथं बोर नव्हती, पावसावरच हंगामी जेव्हा पाऊस पडावा त्यावेळेसच भावांनो आपल्या इथं काहीतरी पिकायचं आणि जर पाऊस नाही पडला तर ते हाती आलेलं पीक पण आपलं जात होतं. अशा पद्धतीनं आपण इथे करत होतो आजपर्यंत शेती. पण म्हणलं थोडं जरा चेंज करावं आणि आपल्या शेतात पण थोडं पाणी असावं म्हणून आपण तो निर्णय घेतला. आणि मित्रांनो, आनंदाची गोष्ट म्हणजे की मग आपण सांगितलंच तुम्हाला की पाणी लागलं, विहीरला पाणी लागलं आणि विहीर देखील फुल भरलेली आहे. पावसाने देखील भरली आहे तो विषय नाही, परंतु आपल्याला एवढी जी आपली जी जमीन आहे ना, आपल्या एवढ्या जमिनीला आपलं तेवढं पाणी पुरतं मित्रांनो, ही सांगायची गोष्ट आहे. आता बघा इथं जे काय गवत वगैरे जे आहे ते आमच्या भावाने, घरच्यांनी, वहिनीने वगैरे तिला काढून टाकले बरं. भरपूर असं गवत आहे इकडं, हे गवत देखील काढलं. आता इथं आपल्याला काय तर कांदे वगैरे करावं का रानात एकदम अजूनसुद्धा इथं रानात चिखला भावानं इथं जायला येत नाही, चिबड लागली. म्हणजे पावसाचं प्रमाण देखील आपल्याकडे थोडं जास्त झालं मित्रांनो. तुमच्याकडे कसं काय पाऊस सांगा, तुमच्याकडे पण पाऊस फुल झालाच असेल भावांनो. तर आता तुम्ही विहीर देखील बघितली आहेच, आवडले असेलच मित्रांनो. तर अशा प्रकारे शेतकऱ्याचं <clears throat> असतं की काहीतरी व्हावं, भविष्य घडावं म्हणून घेतलेले असे काही निर्णय असतात. तसाच निर्णय आपण देखील घेतला आणि त्यात आपलं यश पण मिळालं. सगळी खरं पुण्याई म्हणजे आमच्या वडिलांची बरं का, आमच्या तात्यांची, राजाराम भोसले आमचे वडील, त्यांच्या पुण्याईनं सगळं चांगलं आहे, मस्त चालू आहे. आणि फक्त दुःख एवढंच आहे की आज हे बघायला आमचे वडील हवे होते, आमचे तात्या. आमचे तात्या जर असले असते तर खरंच खूप आनंद हा वेगळा झाला असता, आनंद द्विगुणित झाला असता. त्यांना एक वेगळं समाधान वाटलं असतं की काहीतरी केलं आणि त्यात यश पण मिळालं, अशा प्रकारचं मित्रांनो. तर भावांनो, कशी वाटली विहीर आणि त्यातलं पाणी आणि आम्ही केलेला प्रयत्न, नक्कीच तुम्ही आम्हाला <clears throat> comment करून सांगा भावांनो. आवडत असतील ब्लॉग तर नक्कीच आपल्या शेतकरी मित्राला, शेतकरी पुत्राला नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून पण सांगा कसे वाटलं हे आपलं पाणी. आवडलं ना? जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.